कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क.
आम्ही आपल्या ऑडिओ स्वरूपातील जाहिराती म्हणजेच निवडणूक प्रचार, वाढदिवस, व्यवसाय उद्घाटन, राजकीय सामाजिक कार्यक्रम तसेच सर्व प्रकारचे समारंभ सोहळे यांच्या जाहिराती अगदी दर्जेदार आणि उत्कृष्ट आवाजामध्ये बनवून देतो. तर मग नक्की संपर्क करा. नक्षत्र recording studio Karjat, mobile number 7218127439. Shravan महिन्याच्या या पवित्र काळात कर्जत शहरात प्रथमच झालेल्या शिवमहापुराण कथेचा सर्व भाविकांनी लाभ घेतला.
विधी अनेको रस्मा त्या ठिकाणी पार पडल्या. विवाहाचा मुहूर्त जवळ आला. कैलासावरनं भोलेनाथांचं वऱ्हाड आलं आणि विवाह सोहळा, शिव पार्वती विवाह संपन्न झाला. बोला उमापती महादेव की हर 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 हर. पहा,
दिनांक 12 ते 14 ऑगस्ट 2025 या काळात संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत ही पावन कथा संपन्न झाली. ही कथा सादर केली आहे हरिभक्त परायण शिवकृपांकित कुमारी अंकिताताई खांडगे, कल्याण स्वामी संस्थान चकलंबा यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय वातावरणात शिवमहापुराणाचे श्रवण आणि मनन झाले. साथ देणारे आहेत भक्तिताई भगत, गायनाचार्य ईश्वरीताई साबळे, पायलताई घुमरे, तबलावादक गीतेश महाराज मातोळे, सिंधवादक देवा महाराज तागड आणि पंडवादक कृष्णा महाराज खांडगे. याशिवाय गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी भंडारा उत्सवाच्या निमित्ताने अनेक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत अभिषेक, दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत श्री बुवासाहेब महाराजांच्या पालखीची भव्य मिरवणूक, रात्री 8 वाजता महाप्रसाद वितरण आणि 9 वाजता महाआरती. सर्व भाविकांनी या पावन कार्यक्रमात सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन श्री मनोज बाळासाहेब राऊत पुजारी, प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत, मनोज राऊत, अमृत काळदाते, दादासाहेब रासकर, अक्षय तोरडमल व सर्व सहकारी गावकरी आणि भंडारा उत्सव समिती यांनी केले आहे.